मला बाई राती सपान पडलं भारतरत्न भीमाचं, संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात.
रमा मनाची मोठी भीमरायाच्या पाठी, हाट नको ग धरू ग रमा मंगळसूत्रासाठी, हाट नको ग धरू ग रमा मंगळसूत्रासाठी. बोलो भीमचे काय म्हणाली ना.
माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील रमान, कुंकू लावील रमान, कुंकू लावील रमान. माझ्या भीम.